नागपूर व विदर्भात अधिकाऱ्यांची संख्या फार कमी असल्यामुळे नागपूर व विदर्भातील विद्यार्थ्यांमध्ये अधिकारी बनण्याची इच्छा जागृत व्हावी या उद्देशाने स्टुडंट्स राईट्स फाउंडेशन व वॉकिंग बुद्ध फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने नवनियुक्त अधिकारी व विद्यार्थी मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती स्टुडंट्स राईट्स फाउंडेशनचे अध्यक्ष उमेश कोराम यांनी दिली.
आजचा हा नवनियुक्त अधिकाऱ्यांचा सत्कार समारंभ आहे. तुम्हा सर्वांना माहीत असेल, आपण नागपूरमध्ये आहोत, विदर्भात, आणि विदर्भामध्ये अधिकाऱ्यांचा टक्का हा कमी आहे. विदर्भातला अधिकाऱ्यांचा टक्का वाढावा यासाठी जनजागरण करणं गरजेचं आहे, लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तर आम्ही स्टुडंट राईट्स असोसिएशन ऑफ इंडियाच्या माध्यमातून, स्टुडंट राईट्स फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रभरातल्या विद्यार्थ्यांना मदत करतो. महाराष्ट्रातले विद्यार्थी अधिकारी व्हावेत, दिल्लीत मदत करतो, मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी मदत करतो. त्या अनुषंगानेच नागपूर आणि हा जो एरिया आहे विदर्भाचा, या एरियातले विद्यार्थी जास्तीत जास्त सरकारी सेवेत जावेत आणि ज्या मोक्याच्या जागा आहेत, deputy collector, D Y S P असेल, I S, I P S असतील, अशा जागा मिळवाव्यात या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करतो. त्यामध्ये विदर्भ अजूनही कमी आहे, विदर्भाचा टक्का अजूनही कमी आहे. तर त्यासाठी आम्ही हा प्रोग्राम घेतो की लोकांमध्ये जास्तीत जास्त पूर्ण जाता येईल. आपले विदर्भातले जे रोल मॉडेल्स आहेत, जे पोरं पास झालेले आहेत, जे विद्यार्थी सिलेक्ट झाले I R S किंवा I A S झालेत किंवा deputy collector, D Y S P झालेत, तर अशा अधिकाऱ्यांचा सत्कार आहे जे नवनियुक्त अधिकारी झालेले आहेत. इथे जवळपास एक पन्नास अधिकाऱ्यांचा सत्कार होणार आहे. याआधी आम्ही एक पुण्याला कार्यक्रम घेतो. नाही, कॅटेगरी म्हणजे अधिकाऱ्यांचीच कॅटेगरी त्यामध्ये deputy collector, D Y S P, C O, कृषी अधिकारी आहेत, काही वन अधिकारी आहेत, पी एस आय आहेत, लीगल मेट्रोलॉजीचे अधिकारी आहेत, काही असे वेगवेगळ्या प्रकारचे अधिकारी आहेत, सिव्हिल सर्वेअर आहेत, कॅनल इन्स्पेक्टर आहेत असे. हां, म्हणजे एक एक आम्ही पुन्हा पत्रकारितेसाठी एक पुरस्कार पण ठेवलेला आहे. आज पत्रकारितेसाठी जे व्यव जे एक उल्लेखनीय काम करतात आणि आपल्या लेखणीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रासाठी मदत करतात, अशांसाठी यावर्षीपासून आम्ही स्टुडंट राईट्स फाउंडेशन आणि वॉकिंग बुद्धा फाउंडेशनच्या माध्यमातून एक एक अवॉर्ड, एक सन्मान सुरू केलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्रकारिता सन्मान म्हणून. तो सन्मान यावर्षी लोकसत्ताचे देवेन देवेश गुंडाने आणि सकाळचे मंगेश गोमासे यांना देण्यात येत आहे. हा पहिला वर्ष आहे. दरवर्षी अशाच प्रकारे पत्रकारांनासुद्धा अशा प्रकारचा सन्मान देण्यात येईल असं आमच्या संघटनेने ठरवलेलं आहे.